Hello guys, welcome back to our new vlog.
तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवू.
मला जायचं होतं मरीन ड्राईव्ह.
तर आता आम्ही जात आहे जुहू चौपाटीला. तर चला गाईस.
मयूरचे फिक्स नाही आहे, ती विचार करते जाऊ की नको, जाऊ की नको. सो फायनली आम्हाला बस भेटली. इथं तर वेगळंच आहे बघा, हे तो लहान लेकरूला हे घाबरवते, मयुरी घाबरवत होती तिला.
तर आता आम्ही स्टेशनवर पोहोचले आहेत.
आम्हाला हा ब्रिज क्रॉस करायचा आहे. हा ब्रिज क्रॉस झाला की त्या साईडला जायचं आहे, 1 किलोमीटर दूर.
हे विले पार्ले स्टेशन आहे.
आतापासूनच प्लॅनिंग चालू आहे आमची की फोटो कसे काढायचे, काय करायचे, कारण मयुरीचं तर फिक्स नाही होतं. बघू आता.
मुंबईचे सर्वात मोठं टॉप कॉलेज. इथे सर्व अमीर लोकांची मुलं शिकतात, एवढं टॉप कॉलेज आहे मिठीबाई कॉलेज.
सोनूला परत पाण्याची तहान लागली आणि तिला ह्या टायमाला बोललो होतो की पाण्याची बॉटल घे.
अभी हम लोग जा रहे हैं जुहू के तरफ.
मराठी.
जल्दी आने वाला है.
आपली मराठी बोलायची.
अच्छा, मराठी आहे. हा, लवकरच येणार आहे जुहू आता.
आपली, कारण आपले हिंदीवाले पण नाहीये.
हिंदीवाले बनून जाणार लवकरच ऑडियन्स.
हिंदीवाले जर सबस्क्राईब केलं तर झालं ना रे.
हो, होणार होणार. आता इकडे अभिषेक बच्चनचा बंगला येणार आहे. आम्ही लोक तुम्हाला दाखवणार. This is Mayuri and अभी हम आप लोग को अभिषेक बच्चन का बंगला दिखाएंगे. उधर बहुत ज्यादा गर्दी है. ओके.
आता अभिषेक बच्चनचा बंगला इथं.
आता
चला आता आपण जाऊया तिथं. बघ किती गर्दी तिथं, बघू आपण हा. तुम्हाला दाखवतो मी.
हा अभिषेक बच्चनचा बंगला आहे. अभिषेक बच्चन 10 मिनिटासाठी बाहेर येतो, फक्त संडेला 10 मिनिटासाठी बाहेर येतो.
खूप गर्दी झाली आहे म्हणून इथं ट्रॅफिक जाम झालाय खूप.
चला आपण जुहू चौपाटीला जाऊ आता. फायनली पोहोचलो आपण जुहू चौपाटीला. हे बघा, एकदम भारी मस्त व्ह्यू आहे इथून.
फायनली जुहू बीच पे आ गए अभी हम लोग.
नाही, मराठी शब्द आपल्याला मराठी.
अच्छा, फायनली जुहू बीच वर आले आहे आम्ही. खूप जास्त गर्दी आहे.
हे बघ, खूप किती.
दाखवा त्यांना गर्दी.
Sonu, Sonu कसं वाटतंय आता?
काय?
तुला कसं वाटतंय आता?
गार गार.
मस्त. तुला जायचं होतं कुठे?
मला जायचं होतं मरीन ड्राईव्ह.
तुला जायचं होतं कुठेतरी. चला तर आपण बघू.
Hey guys, hello.
तर तुम्ही मागच्या व्हिडिओला जसं प्रेम दिलं तर ह्या व्हिडिओला बी तसं प्रेम द्या आणि चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो बघून आता मला बघून. हॅलो गाईज, आम्हाला असं सपोर्ट करा, आम्हाला तुमच्या सपोर्टची जरूरत आहे. So support please, like, subscribe please.
So आम्ही खूप एन्जॉय केला आता आणि खूप काही फोटो काढले. मयूरचं मन नाही झालं, मयुरी तिकडे बसली त्या कोपऱ्याला, तर आम्ही दोघांनी फोटो काढले. तर मयुरीला यायचं होतं फिरायला, पण ती काय तिथं बसली आहे, तर जाऊ दे, तिचा मूड नाही होता.
तिला मूड नव्हतं, पण तुम्ही आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर पूर्ण व्हिडिओ बघा, आता तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवू.
बैठ के क्या करूँगा?
चिमणी उडाली.
विचार करतोय आता आम्ही की काय करायचं,
आपण मस्त काढायला, आपण तिकडेच काढायला पाहिजे.
आता आम्ही जाणार आहे मार्केटला. काहीतरी
काहीतरी खाऊ बाहेर बघू. तर खूप लोक आहेत,
अरे तो अमिताभ बच्चन आलाच तर त्याला.
Am I cute guys? Please tell.
Comment करून सांगा कोण याच्या दोघांपैकी.
Please. दोघांपैकी कोण जास्त छान दिसत?
ठीक आहे, नको नंतर जायला लगेच.
मी जायला केंद्र आहे, मी गेलेला केंद्र आहे.
She is mad guys.
हा, I am a mad.
तो आम्ही घरी जातोय आता. तो आमचं सर्व बघून झालंय, आता आम्ही घरी जातोय. मयुरी, ब्लॉग कसा म्हणजे तुला काय तिथं फिरायला भेटलं
फक्त बसलेली जागेवर.
का असं?
वा,
मयुरीला मयुरीचा मूड खराब झाला होता काहीतरी तिथं.
याच्यासाठी टाळ्या वाजवा वेळ झाल्यापासून.
मयुरीला खूप काही फोटो काढायचे होते, पण तिचा तो पहिला ड्रेस खराब झाला म्हणून तिने काही फोटो काढले नाही. तिला इच्छाच झाली नाही फोटो काढायची. आता तिच्या बड्डेला सर्व फोटो काढू आपण. मयुरी सांगते की चला आता मार्केटला जाऊ, मार्केट फिरू आणि नंतर घरी जाऊ. आता आम्ही आलो आहेत मार्केटला. बघू कपडे घ्यायचं तर काही नाही आहे, फक्त बघायचं आहे आम्हाला. ह्या मार्केटला खूप गर्दी असते, डायरेक्ट खूप गर्दी. हे बघा, खूप गर्दी आहे, पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी आहे. सोनूचं आणि मयूरचं मन झालं काहीतरी प्यायचं, तर आपण काहीतरी पिऊ. चला, मँगो ज्यूस प्यायचं वाटते त्यांना, बघू भेटतो का.
हेलो गाइस, अभी हम खाएंगे मंचुरियन.
तर आता आम्ही आता मंचुरियन खाणार आहे आणि चायनीज खाणार आहे अजून.
बस आता खाताना बघा आम्हाला.
बस, हिला बी बघून घ्या.
आता खाऊन घरी जाणार आम्ही आणि जवळच घरी इथूनच. तर thank you so much सर्वांना, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.